आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
नागपूरमध्ये बहुजन रंगभूमी आहे, त्यांचं गटार हे जे नाटक आहे त्या नाटकाचा शंभरावा प्रयोग मुंबईमध्ये शिवाजी मंदिरला शनिवारी पाच ऑक्टोबर रोजी जो प्रयोग सादर होणार आहे, त्या प्रयोगाच्या संदर्भामध्ये ही पत्रकार परिषद आहे. हेतू याच्या मागे असा आहे की गटार हे काय आहे, तर गटार साफ करणारे जी माणसं आहेत त्याच्या व्यथा वेदना या नाटकामधून मांडायच्या आहेत आणि गटारमध्ये काम करणारे जी माणसं आहेत महानगरपालिकेची प्रामुख्यानं, यांना कसं जगावं लागतं, त्यांच्या घरामध्ये त्यांचं स्वागत कसं होतं, बाहेर स्वागत कसं होतं, हे सगळे प्रश्न या नाटकाच्या माध्यमातून लोकांचं तर लक्ष वेधलं जावं, पण या निमित्तानं पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण असं आहे की आपण सगळ्या लोकांना सांगू शकत नाही, तर पत्रकार परिषदेच्या मार्फत पत्रकार बंधूंच्या माध्यमातून हा जो प्रश्न आहे गटाराचा किंवा त्यांच्या समस्या ह्या लोकांच्यापर्यंत पोहोचवाव्यात आणि यासाठी प्रामुख्यानं ही पत्रकार परिषद आहे.
याच्या आधी तुम्ही नव्याण्णव अजून प्रयोग केले, तर लोकांचा सहवास कसा होता, प्रतिसाद कसा होता?
प्रतिसाद अतिशय उत्तम होता, लोकांनी बघितलेलं आहे आणि खूप चांगलं काम करता असं सांगितलं गेलं. आणि स्पर्धांमधून अतिशय स्पर्धेचे जे परीक्षक असतात ते नामवंत मंडळी असतात, त्यांनी त्यांचं कौतुक केलं, कलावंतांचं लेखनाचं कौतुक केलं, अभिनेत्यांचं कौतुक केलं. विविध प्रकारचे अनेक पुरस्कार, त्या शहाण्णव पुरस्कार या अर्थी या नाटकाला मिळतात. याचा अर्थ असा होता की हे नाटक लोकांच्यापर्यंत पोहोचलं. पण मुंबईसारख्या शहरामध्ये, मुंबई हे कलेचं माहेरघर आहे आणि ते जेव्हा मुंबईमध्ये विकलं जातं तर भारतभर कुठेही काहीही विकलं जाऊ शकते असा एक त्याच्या मागचा हेतू आहे. आणि इथे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून ह्या गोष्टी जर लोकांच्यापर्यंत गेल्या तर या नाटकाचे आणखी प्रयोग होण्यासाठी त्यांचं त्याची फार चांगली मदत होऊ शकेल. आणि हा मुख्य म्हणजे गटारमध्ये काम करणाऱ्या, झाडू खात्यामध्ये काम करणाऱ्या कामगारांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्याकडे सरकारचं लक्ष वेधलं जाईल. किंबहुना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं जरी लक्ष याच्याकडे गेलं तरी त्या माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्याची खूप चांगली मदत होईल. यासाठी सुद्धा ही पत्रकार परिषद आहे.
शतक पूर्ण होते, कोणी नेते मंडळी येणार आहे?
नाही, नेते मंडळांना इथे बोलावलेलं नाही, आत्ता तरी कलावंतांचंच काम आहे. त्यामुळे या शंभराव्या प्रयोगाला महाराष्ट्रातले नव्हे भारतातले अतिशय लोकप्रसिद्ध डॉ अमोल पालेकर या प्रयोगाला शुभेच्छा द्यायला म्हणा, नाटक बघायला म्हणा, आणि ते नाटक बघितल्यानंतर पालेकर काय बोलतात याची सुद्धा उत्सुकता आम्हाला जशी कलावंतांना आहे तशी लोकांनाही कलावंतांना असेल आणि पालेकरांना सुद्धा असं लक्षात येईल की या नाटकामध्ये या मुलांनी काय सादर केलं आहे आणि त्यांचं एक वाक्य सुद्धा या गटार या नाटकाला प्रोत्साहित करू शकेल. आणि
ही एकांकिका आहे, पण त्याबरोबर ही दोन अंकी सुद्धा नाटक आहे. आणि या नाटकाच्या माध्यमातनं हजारो वर्षापासनं एक समाज आहे जो जात आणि धर्माच्या आधारावरती तिथे काम करतो आहे. म्हणजे जी घाण आहे तो विशिष्ट समाजालाच उचलावी लागते आजही. तर मला असं वाटतं की जातीने आणि धर्माने दिलेली जी कामं आहेत ती आजही आधुनिक काळात आल्यानंतर ती गेलेली नाही आहे. आणि अशा अनेक समस्या आहेत. म्हणजे गटारीत काम करत असताना त्यांना ज्या सोयी पाहिजे असतात किंवा त्यांनी उतरायचं कसं आणि उतरायचं तर मग त्यासाठी काही मशीन्स, काही सामुग्री मिळायला हवी. तर अनेकदा मिळतात, अनेकदा अजिबात मिळत नाही. आणि अशा याच्यात ते लोक खूप कमी जीवन जगतात. त्या गॅसेसमुळे त्यांचा मृत्यू होतो आणि ते म्हणजे मोठ्या प्रमाणात, म्हणजे मला तर असं म्हणायला काही वाटणार नाही की जितके सैनिक सीमेवरती मरतात त्याबरोबरीनेच गटारीतही रोज हे लोक मरतात. आणि यां हे जेव्हा गटारीत उतरतात तर त्यावेळेला त्यांची एक मानसिक स्थिती जी आहे, संतुलन ते पूर्णपणे बिघडलेलं असतं. मग ते नशापाणी करतात. त्यांच्या त्यांचे मुलं बाळं जी आहेत सातवी आठवी किंवा बारावीच्या वर जात नाही आणि परत जी पुढची पिढी आहे ती परत तेच काम करण्यासाठी त्यांना लावलं जातं. आणि मग नशा आणि सगळी मारझोड अशी जी स्थिती आहे ती अजूनही बदललेली नाही. तर मला असं वाटतं हे बदलायला हवं आणि हे बदलण्याचं काम आम्ही सर्व रंगकर्मी या नाट्यप्रयोगाच्या माध्यमातून करतो आहोत. आणि आम्ही नव्याण्णव प्रयोग केल्यानंतर अख्खा ऑडियन्स स्टेजवरती येतो. जेव्हा गटार कशी केलेली आहे, म्हणजे एकूणच ज्या टेक्निकल बाजू असतात थिएट्रिकल, त्यासुद्धा लोकांना आकृष्ट करतात आहे आणि तिथे लोक येतात आणि बघतात आणि सगळ्या कलावंतांना आणि एकूणच टीमला ते ॲप्रिशिएट करतात. तर नुसतंच समस्या म्हणून मांडलेलं नाटक नाही आहे, तर हे तांत्रिकदृष्ट्यासुद्धा एक थिएट्रिकल प्ले म्हणून सुद्धा हे खूप गाजते नाटक. आणि परत एक सांगायचं म्हणजे हे नाटक केवळ आम्ही नागपूर, विदर्भात किंवा महाराष्ट्रात केलेलं नाही, तर दिल्लीपर्यंत, बँगलोरपर्यंत आम्ही याचे प्रयोग केलेले आहेत आणि आम्हाला प्रत्येक प्रयोगाला एक वेगळा अनुभव या नाटकातून येतो आहे. म्हणून आम्ही मुंबईसारख्या ठिकाणी एक हिंमत केलेली आहे स्वतःच्या बळावरती, कारण कोणी काही प्रोड्युसर वगैरे असा काही प्रकार आमच्याकडे तरी नसतो विदर्भात. तर आम्ही स्वतः खर्च करून आणि परिश्रम घेऊन आम्ही ते करतो आहोत.
तर मला असं वाटतं हा विषय लोकांपर्यंत पोहोचणं आणि हे जे मुलं जी सामाजिक भान ठेवून आज थिएटर करतात, तर हे तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं आणि या मुलांचं जीवन आणि त्या समाजाचं जीवनसुद्धा सुखर व्हावं हे या माध्यमातून वाटतं.
Thank you.
स्वातंत्र्य संविधानाच्या अमृत महोत्सवाच्या वर्षात देखील ही समस्या कायम आहे आज पंच्याहत्तर वर्ष, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल मग?
बरोबर. आता यात जी एक मेंटॅलिटी आहे किंवा मग जे समस्या सोडवण्याची जी जी पद्धत आहे, जो प्रकार आहे, तो प्रकार आपल्याला बदलावा लागेल. म्हणजे एकूणच सरकारी मानसिकतासुद्धा यासाठी फक्त ॲड करणे किंवा मग जाहिरात करणे आणि त्या माध्यमातून स्वच्छतेवरती बोलणे ही एक वेगळी गोष्ट आहे. पण जे नेमके त्याच्यामध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या अजूनही आवर्जून उभ्या आहेत. तर मला सरकारला आणि सर्वच लोकांना, भारतीय लोकांना अशी विनंती आहे या माध्यमातून की इतके म्हणजे इतके वर्ष होऊन सुद्धा स्वातंत्र्यानंतरही एक समाज अजूनही मुख्यधारेत का येत नाही आहे, तर त्यासाठी आपण सरकारच्या माध्यमातून प्रयत्न व्हावे, सामाजिक चळवळीच्या माध्यमातून प्रयत्न व्हावे असं मला वाटतं.
आणि एक एक गोष्ट अशी व्हायला पाहिजे की सरकारने ह्या माणसांच्या हातून काम करण्यापेक्षा ते मशीननी काम केलं पाहिजे.
गटारच्या माध्यमातून ही व्यवस्था बदलेल असं वाटतं का तुम्हाला?
संपूर्णपणे यंत्रणा बदलली पाहिजे. सगळीकडे यंत्रयुग आलेलं आहे असं आपण म्हणतो आणि अजूनही माणसांना ते काम करावं लागतं. तर मधल्या कालखंडाने महापालिकेमध्ये असं झालं की जी युनियन होती मुंबईची, तर आयुक्तांनी बहुधा ते सुचवलेलं होतं की याच्या पुढे माणसं गटारात उतरणार नाही, ही सगळी कामं यंत्राद्वारे केली जातील. तर असं म्हटलं गेलं की मग माणसांचं काय होणार?
हं.
अरे माणसांचे जीव जातात नसे तर त्यांना वाचवा त्यातून. आणि सगळी महापालिकेने सगळी कामं गटारामध्ये उतरण्याची, रस्त्यावरती लंडनसारख्या शहरामध्ये सगळी कामं यंत्राने केली जातात, तर भारतामध्ये करायला काय हरकत आहे? तर नाही तर तुम्ही असं म्हणाल की आमच्याकडे मनुष्यबळ खूप आहे, आम्ही माणसांच्या हाताने काम करतो, पण हे चुकीचं आहे. आणि
पण मग कुठेतरी त्यांचा रोजगारावर पण गदा येते ना.
रोजगारावर तर दुसरी कामं त्यांना द्यावी ना, फक्त रोजगार करायचा मग सगळ्या जातीच्या लोकांनी उतरावं की नाही गटारामध्ये?
दुसरी कामं आहेत ना. हम्म.
एका विशिष्ट जातच का उतरते गटारात? असा एक मुद्दा
गटारा गटारच्या माध्यमातून ही व्यवस्था बदलेल असा तुम्हाला अपेक्षा वाटते का?
बदलू शकते. सरकारने जर मनावर घेतलं आणि यंत्राने काम करायला ठरवलं तर सगळं होऊ शकतं. ते माणसाने गटार म्हणजे रस्त्यात ते झाडू सुद्धा मारायचं काम असेल तर नुसती मशीन येईल आणि सगळा कचरा घेऊन जाईल ना. झाड कुठलाही माणूस गटारातलं काम कधीही करणार नाही. त्यांची परिस्थिती अशी निर्माण करून ठेवली असते की तुम्हाला जगायचं असेल, परिस्थिती कशी निर्माण झाली असते, लोकांना भीक मागायला आवडते का? पण लोक मंदिराच्या जवळ जाऊन तिथे लाईनीमध्ये राहतात उभे, कशासाठी? की सही सरकार सरकार दिसत नाही का? म्हणजे जसं गटाराचं काम तसं भीक मागण्याचं पण काम आहे. हे सुद्धा सरकारने बंद करायला पाहिजे. भीक मागायला बंदी केली पाहिजे. नाहीतर ते रस्त्यावरती ते आसूड घेऊन फिरतात, ते काय घुबुघुबू वगैरे आवाज करणारे नंदी बैलवाले, या सगळ्या समस्या सरकारला दिसत नाही का? सगळं दिसत असतं, पण सरकार जबाबदारी स्वीकारत नाही लोकांची. काय त्यांच्याच पद्धतीने जगतायत ना, त्यांना जगू देत असत. सरकारने जर ठरवलं तर या सगळ्या लोकांना काम पण देऊ शकते आणि या समस्या पण दूर करू शकते. सरकारने मनावर घेण्याची फक्त गरज आहे.
पण सर, ही प्रस्थापित यंत्रणा याला तयार नाही आहे, त्याच्याबद्दल आपण काय म्हणणार?
प्रस्थापित सरकारपेक्षा ही जी माणसं आहेत या माणसांनी ठरवलं पाहिजे. उद्या जर गटारमध्ये काम करणाऱ्या माणसाने ठरवलं की संपावर जायचं आणि अजिबात काम करायचं नाही तर काय होईल?
मग सर, गिरणी कामगारांच्या संपाबाबत आपण बघितलं, मग यांचा संप असा होईल मग.
गिरणी कामगाराचा प्रश्न असाच झाला की पगारवाढीसाठी संप केला गेला आणि तो कुणी चालवला? कामगारांनी चालवला का? कामगारांना त्यावेळेस विचारलं गेलं, ते म्हणाले होते की आमची समस्या निर्माण झालेली आहे, आम्ही कामावर जातो. पण त्यावेळच्या नेत्यांनी जबरदस्तीने संप चालवला. पुढे काय झालं तो सगळा इतिहास आता इथे बोलण्याची आवश्यकता नाही. आणि हा संप सुद्धा चालवण्याच्या मागे भांडवलदार होते आणि इथले मिल सगळे बंद पडले आणि महाराष्ट्रातले बिंद मिल बंद पाडून शेवटी गुजरातमध्ये गेले, तिकडे मिल उभे केले. आणि सरकारसुद्धा इतकं, आता मी काय काय शब्द वापरा मला कळत नाही, सरकार तिकडे त्यांना जमीन फुकट देते, वीज फुकट देते, पाणी फुकट देते. यांचं इकडे काही बिघडलं नव्हतं गिरणी कामगाराच्या संपामध्ये. उलट भांडवलदारांना वेगळा फायदा झाला. मग या जमिनी पण विकल्या आणि सरकारकडून पण पैसे गोळा केले. दुहेरी फायदा संपाचा असा भांडवलदारांनी त्यावेळी करून घेतलेला आहे. आता हे सगळं पत्रकारांना म्हणजे आम्ही नाटककारांना किंवा लेखकांना या सगळ्या गोष्टी माहीत नसतात असं नाही, पण आमच्यापेक्षा तुमचे डोळे जास्त तेज असतात. तुम्ही कारण सरकारच्या लोकांच्या बरोबर त्या यंत्रणेच्या बरोबर रोज उठत बसत असता, माहिती असतं. अनेक गोष्टी आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहीत असतात आणि आम्हाला माहीत झालेल्या गोष्टी आम्ही कलात्मकरित्या कलेच्या माध्यमातून मांडतो. त्याच्यामुळे कलात्मकता जेव्हा येते तेव्हा ऑडियन्सला ते आतल्या ज्या गोष्टी असतात त्या कळत नाही. म्हणून मग पत्रकार व्यवस्थित त्यांची मांडणी करतात आणि नेमकी समस्या लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. त्यामुळे पत्रकार हा महत्त्वाचा बिंदू आहे या सगळ्या शासन यंत्रणेच्या कामासाठी. शंभराव्या प्रयोगानंतर आमची भूमिका ही राहील की हे नाटक खेड्यातल्या शेवटच्या माणसापर्यंत ते जावं, त्याच्यासाठी काय करावं लागेल हा एक मुद्दा राहील. आणि मुख्य भूमिका अशी राहील की हा जो प्रश्न आहे संपूर्णपणे संपावा, रादर माणसांनी गटारामध्ये उतरून काम, म्हणजे जी जी माणसाला कमीपणा आणणारी कामं आहेत, कुठल्या प्रकारचं काम असेल तर ती सगळी कामं बंद व्हावीत आणि यंत्रांनी काम करण्याची योजना महापालिकाने राबवायला सुरू करावं. असं म्हणू नये की आता मग ते लोक बेकार होतील, मग त्यांना काम कोण देणार, तर ही सरकारची जबाबदारी आहे. तुम्ही जर भिकाऱ्यांना सुद्धा तुम्ही बेगर हाऊसमध्ये जर ठेवू शकता तर काम करणाऱ्या माणसांना त्यांच्याकडून तुम्ही काम करून घेऊ शकता, धरणावर तुम्ही नेऊ शकता, धरणाची कामं त्यांना देऊ शकता, किंवा गावामध्ये आता ते रोजगार हमीची कामं असतात, ती कामं त्यांना देऊ शकतात. सरकारने ठरवलं तर सगळ्या गोष्टी करू शकतं. तंगड मंगड जर सरकार करायला लागलं तर मग ती कामं होत नाहीत, पण सरकारने ठरवलं तर सगळ्या गोष्टी, सगळ्या समस्याचं निराकरण होऊ शकतं.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.